तुम्ही.
मित्रांनो, व्हिडिओ काढायसाठी एवढा साफसफाई केले आहे, पण इकडे बघा.
हाय गाईज, स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी इव्हिनिंगला ब्लॉग स्टार्ट केलेला आहे. तर आपण आज काहीतरी स्पेशल ट्राय करणार आहोत. तर मी अगोदर फ्रेश वगैरे होते आणि मग आपण पुन्हा भेटूयात. आता मी फ्रेश वगैरे झालेली आहे. चला आपण सुरुवात करूयात आपल्या रेसिपीला. अगोदर मी दूध वगैरे तापत ठेवते, मग आपण स्टार्ट करूयात. आज आपण ना तंदुरी रोटी आणि पनीर भुर्जी असा आपला बेत असणार आहे. असं काही एवढं स्पेशल नाही आहे, पण असंच खायची इच्छा झाली होती, मग चला करूया. तर सर्वात आधी आपण मैदा घेऊयात. तसं आज आम्ही तिघंच आहेत खाण्या जेवणासाठी, मी, आई आणि ते. भाऊ आणि बाबा गेलेत बाहेर, काही सांगता येत नाही येतात की नाही जेवायला, पण तसे आहेत आपल्याकडे भाकरी वगैरे आहेत. आणखीन थोडं घेऊया. आता ना आपण दही टाकूयात. दही ना आपला एक अंदाज असतो ना, त्याप्रमाणे टाकलं तरी होईल. आता सोडा तो थोडंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं. आणि थोडीशी साखर टाकायची, जास्त नाही, थोडीशी. चवीनुसार मीठ. तर आता आपण हे सर्व ना याचा मिक्स करून घेऊयात. आता ना आपण दही वगैरे टाकलेले आहे ना, तर जेवढं हे आधी मिक्स करता येईल ना तेवढं करून घ्यायचं.
हे असं झालं ना की मग थोडं थोडं पाणी घेऊन पूर्ण मळून घ्यायचं. मी पहिले पण एकदा ट्राय केलेलं आहे, तेव्हा पण चांगलं झालं होतं. बघू परत आज ट्राय करू. जरा कमी घेतलं आहे, नाही तर दरवेळेस मी असं 16, 17, 18 एवढ्या बनवते. मग पिठाचा डो तयार करून झाला ना की थोडंसं तेल टाकायचं वरून, म्हणजे कसं जास्त ते असं हे होत नाही. आता आपण ना हे पीठ 10 ते 15 मिनटं असंच ठेवून देऊयात आणि आपण भाजीची तयारी करूयात. आता आपण पनीर भुर्जी बनवणार आहोत. तर आपण आधी सर्वात आधी पनीर किसून घेऊयात. तर पनीर किसून झालेलं आहे. आता आपण कांदे आणि टोमॅटो कट करून घेऊयात. आता इथे मी 4 कांदे आणि 2 टोमॅटो घेतलेले आहेत. आता आमच्या भाजीची क्वांटिटी कमी आहे त्यामुळे आम्ही इतकं घेतलेले आहे. तुमची क्वांटिटी जर जास्त असेल तर तुम्ही जास्तही घेऊ शकता. नवऱ्यापेक्षा जास्त या कांद्यानेच रडवायला घेतलं. तर मी आहे ना अगोदर भाजी बनवायच्या अगोदर 4 चम्मच बेसन आधी भाजून घेते. त्याने काय होतं की जेव्हा आपण भाजी बनवतो ना, जी ग्रेव्ही असते त्यामध्ये बेसन टाकलं ना की ती जरा जाडसर ग्रेव्ही होते. तर मग थोडं आपण आधी बेसन भाजून घेऊयात. बटर असं जरा वितळलं ना की त्यामध्ये आपण थोडं जिरं टाकून घेऊ. यामध्ये आता अद्रक लसूणची पेस्ट टाकून घेऊयात.
आता ही अद्रक लसूणची पेस्ट जरा अशी गोल्डनिश दिसली ना की त्यामध्ये आपण कांदा टाकून घ्यायचा. मला ना थोडंसं तेल कमी वाटतंय, मग मी थोडं आणखीन तेल टाकून घेते. आता यामध्ये मी एक मिरची घालते, एकच घालते कारण आम्हाला जास्त स्पायसी नाही आवडत. आता आपला कांदा असा गोल्डन जरा झालेला आहे. आता आपण टोमॅटो टाकून घेऊयात. आता थोडंसं आपण मीठ टाकूयात, म्हणजे आपले टोमॅटो लवकर. आता आपण अर्ध्यालाही थोडा कमी हळद टाकून घेऊयात, चम्मच नॉर्मल, आणखीन थोडीशी. थोडा मसाला, मसाला मी 2 चम्मच टाकलेला आहे, थोडा टाक. धनेपूड 1 चम्मच, थोडीशी नॉर्मल चिकन मसाला थोडा. जास्त काही मसाले नाही आहे, रेग्युलर बेसिक मसालेच टाकते मी. तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही पावभाजी मसाला ॲड करू शकता, अजून बरेच मसाले तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आता मेन इन्ग्रेडियंट आपण टाकून घेऊयात. आपण जे बेसन भाजून घेतलं होतं ना ते टाकूयात आता. आता ग्रेव्हीला तेल सुटलेलं आहे, आता आपण पनीर टाकून घेऊयात.
चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आधी मी थोडंसं टाकलं होतं टोमॅटो शिजण्यासाठी, आता अंदाजानुसार आपण आपलं टाकायचं. आता आपली भाजी वगैरे रेडी झालेली आहे. आता आपण वरनं कोथिंबीर सोडून घेऊयात. भाजी आपण बाजूला करून ठेवूया. रोटीचं पीठ मस्त छान फुगलेलं आहे. ओके, तर आपण आहे ना घरगुती पद्धतीने रोटी कशी बनवायची ते बघणार आहोत आणि आपण तव्यावर रोटी बनवणार आहोत. पण छान होतात तव्यावर पण ना छान रोटी. एक आहे ना छोटासा गोल बनवून घ्यायचा. जास्त जाड नाही, जास्त पातळ नाही, मीडियम ठेवायची. आणि आहे ना रोटी जेव्हा झाली ना त्याला थोडं हाताने ना असं पाणी लावून घ्यायचं. इथे पण ठेवू शकता तुम्ही, कम्फर्टेबल असेल तसे. बॅक साईडला पाणी लावायचं आणि असं लावून घ्यायची. जेव्हा असे हे फोड फोड येतात ना तेव्हा काय करायचं, रोटीला पलटी करून घ्यायची.
असं असं तवा पकडायचा. तुम्ही ना असं हँडल असलेलाच तवा यूज करा आणि असं चारी बाजूने भाजून घ्यायची. बघू शकता आपली रोटी चांगली भाजली गेली आहे. इझिली निघते आता बघा, इझिली निघेल. बघू शकता तुम्ही, झाली की नाही मस्त एकदम हॉटेल स्टाईल. पण ही आहे ना एका प्लेटमध्ये काढून घेऊयात.
आता आहे ना आपण आईंचा रिव्ह्यू घेऊयात. आई, कसं झालंय? छान झालंय, मस्त. काय हो, कसं?
मस्त आहे, एक नंबर.
बाय बाय, आता जेवून घेतो. आता आम्ही चाललेलो आहे. हे जिथे कामाला जातात ना तिथे कुत्री आहेत भरपूर असे 2-3. तर मग आपलं रोजचं जेवण राहतं, त्यामुळे ते आता राहिलंय. मग आपण ठीक आहे तिथे जाऊन देऊयात त्यांना खायला. अरे हळू खा जरा. आजचा ब्लॉग मी आता इथेच एंड करते. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Good night, bye bye. भेटूयात नेक्स्ट ब्लॉगमध्ये.